यावर्षी पावसाळा वेळेत सुरू झाला असून राज्याच्या काही भागात जोरदार आणि वादळी पाऊस कोसळत आहे. पावसाचा जोर अधिक असल्यामुळे रस्त्यांच्या नद्या बनल्या तर अनेकांच्या घरात पाणी घुसले. आता आणखी पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तळ कोकणातच तळ ठोकून बसलेला नैऋत्य monsoon पुढे सरकला आहे. यामुळे रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूरपर्यंत तो पोहोचला आहे. मध्य प्रदेशपासून बंगालपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे आज 9 आणि उद्या 10 जूनपर्यंत मुंबई, त्यानंतर अवघ्या 1 ते 2 दिवसात महाराष्ट्राच्या बहुतांश भागात monsoon दाखल होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार 13 जूनपर्यंत monsoon ने संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला असेल. त्यानंतर पुढील 3 आठवडे महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस कोसळेल असा अंदाजही वर्तविला आहे. तसंच पुढील 5 दिवस राज्यांना हवामान विभागानं अलर्टही जारी केलाय. उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि भारी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, धाराशिव, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, लातूर, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. भारतीय हवामान विभागाने पुढील 4 आठवड्यांचा monsoon चा अंदाज वर्तवला आहे. 6 जून ते 13 जून, 13 जून ते 20 जून, 20 जून ते 27 जून आणि 27 जून ते 4 जुलै अशा 4 आठवड्यात राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. या अंदाजानुसार 13 जूनपर्यंत monsoon ने संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला असेल. त्यानंतर पुढील 3 आठवडे महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार पुढच्या 15 जूनपर्यंत monsoon संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पाऊस होत असला तरीही पेरणीची घाई करू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक देखील अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.